सिन्नर धक्कादायक मोठी बातमी. डुबेरे येथे भैरवनाथ मंदिराजवळ महिलेचा संशयास्पद खून, परिसरात उडाली खळबळ. सिन्नर पोलीस घटनास्थळी दाखल. डुबेरे गावातील भैरवनाथ मंदिराच्या दक्षिणेकडील माळावर एका महिलेचा गळा चिरून संशयास्पद खून केल्याची घटना दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. आज सकाळी वारुंगसे नावाचे शेतकरी जनावरांसाठी शेतातील चारा आणण्यासाठी गेले असता त्यांनी शेताच्या बांधावरती एका महिलेचा मृतदेह रक्तबंबाळ अवस्थेत पाहिला. या घटनेने घाबरलेल्या वारुंगसे यांनी तात्काळ ही माहिती आपला मुलगा धनंजय याला दिली. धनंजयने शेतात जाऊन मृतदेहाची ओळख पटवली. सदर महिला गावातीलच सिंधुताई मारुती वाजे असल्याचे समजताच त्यांनी गावकऱ्यांनाही माहिती दिली. गावकऱ्यांच्या माहितीवरून सिन्नर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. परिसराची पाहणी करण्यासाठी श्रवण पथक आणि ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. पोलिसांनी मृतदेहाजवळ चपला आणि कपड्यांमध्ये कुलपाची चावी सापडली. यामुळे पोलीस तपासाला वेग आला आहे. मृतदेह अधिक तपासासाठी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. नववर्षाच्या सुरुवातीला घडलेल्या या धक्कादायक घटनेने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनास्थळावरती बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. महिलांच्या सुरक्षिततेबाबत नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सिन्नर पोलीस या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत. मिळालेल्या पुराव्याच्या आधारे गुन्ह्यातील संशयितांचा शोध घेतला जात आहे. या घटनेमागील नेमकी कारणे आणि आरोपींचा तपास लावण्यासाठी पोलीस यंत्रणा प्रयत्नशील आहे. डुबेरेसारख्या शांत गावात घडलेल्या या घटनेने गावकऱ्यांमध्ये भीती निर्माण केली आहे. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना शोधून कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेबाबत कोणतीही माहिती असल्यास नागरिकांनी सिन्नर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.